बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभाग, महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय पुणे अंतर्गत कार्यरत नशाबंदी मंडळ महाराष्ट्र मुंबई शाखा सिंधुदुर्ग आणि पदर प्रतिष्ठान कणकवली यांच्या संयुक्त विद्यमानं होळीनिमित्तानं होलिकेला नमन व्यसनांचं दहन हा अनोखा उपक्रम कणकवलीत राबवण्यात आला.
आता आपण सर्वांनी संकल्प करूया. मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न राहील. अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करीन. जय भारत, जय व्यसनमुक्त.
नशाबंदी मंडळ जिल्हा संघटक अर्पिता मुंबरकर यांनी व्यसनाविरोधात महिलांनी पुढाकार घेऊन जनजागृती करावी असं आवाहन केलं.
सिगारेटची, व्यसनमुक्त जीवन, व्यसनमुक्त जीवन, व्यसनमुक्त जीवन, तंबाखूची, तंबाखूची, गुटख्याची, दारूची, ड्रग्सची, व्यसनमुक्त जीवन. आपण नशामुक्ती च्या माध्यमातून, म्हणजे नशाबंदी मंडळाच्या माध्यमातून आणि आपल्या पदर प्रतिष्ठान या संस्थेतर्फे आपण ही व्यसनमुक्तीची Holi, कारण Holi कशासाठी म्हणतात आपल्यातले वाईट गोष्टी दूर जाण्यासाठी वाईट गोष्टींचा दहन या दिवशी केलं जातं. म्हणून आपणही आपल्या घरातल्या ही आहे की व्यसनाबद्दल आपल्याला खूप परिणाम करावा लागतो, खूप त्रास सहन करावा लागतो. असे हे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यात जास्त व्यसन आपण आपल्या व्यसनी करण्याचा प्रयत्न आजपासून आपण करण्याचा प्रयत्न करूया. या होळीच्या निमित्ताने हा संकल्प करूया.
यावेळी नशाबंदी मंडळाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या व्यसनमुक्तीच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री अक्षता कांबळे आणि पदर प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मेघा गांगण यांनी दारू, गुटखा, सिगारेट, अंमली पदार्थ या सर्व व्यसनांची प्रतिकात्मक Holi पेटवली.
आज खरं तर हिंदूंचा सर्वात मोठा सण आहे होलिकोत्सव आणि या सणानिमित्त सगळीकडे प्रतिकात्मक Holi पेटवली जाते. परंतु आम्ही आज महिला प्रतिष्ठान, पदर महिला प्रतिष्ठानतर्फे आणि नशाबंदी महामंडळ यांच्यातर्फे आज व्यसन मुक्तीसाठी दारू, गुटखा, ड्रग्ज यांची Holi पेटवलेली आहे. गेल्या 7-8 महिने किंवा वर्षभर सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण गोवा बॉर्डर जवळ असल्यामुळे ड्रग्ज आणि दारू यांची मोठ्या प्रमाणात साठे जप्त केले गेलेले आहेत. म्हणजे याचं प्रमाणच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतं. दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल किंवा आता हे कुडाळ मालवणपर्यंत हे सगळं कणकवली शहरापर्यंत लोंढे ह्या व्यसनमुक्तीचे आलेले आहेत. ड्रग्जचे अनेक छापे टाकले जात आहेत आणि ही तरुण पिढी कुठेतरी व्यसनाकडे वळताना दिसते आहे आणि हे व्यसन त्यांना व्यसनमुक्त करणं ही आमची सगळ्या महिलांची जबाबदारी आहे. कारण आज प्रत्येक आईच्या डोक्याला टेन्शन आहे की आपला मुलगा काय करत असेल, काय नाही, ह्याचं टेन्शन प्रत्येक आईला आहे. त्याच्यामुळे आम्ही समस्त महिलांनी असं ठरवलेलं आहे की जेवढा ह्या व्यसनांच्या विरुद्ध लढा देता येईल तेवढा आम्ही आमच्या नशाबंदी मंडळाच्या तर्फे लढा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आज त्याचीच या ठिकाणी आम्ही Holi पेटवलेली आहे. संपूर्ण तरुण पिढीने या व्यसनापासून दूर व्हावं आणि आपलं स्वतःचं आरोग्य आणि एक चांगला उत्तम नागरिक देशाचा बनावा हीच या वेळी होलिकोत्सवाच्या दिवशी मी प्रार्थना देवाकडे करते. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षता कांबळी. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र आणि पदर प्रतिष्ठान यांच्या वतीने आज व्यसनांसाठी इथे आम्ही Holi पेटवलेली आहे. नशाबंदीच्या सिंधुदुर्ग संघटक आमच्या अर्पिताताई मुंबरकरताई या गेले 15 वर्ष हे कार्य खेडोपाडी शाळा कॉलेजमधून पोचवत आहेत. कारण सध्याचं प्रमाण बघितलात तर तरुण मुला मुलींमध्ये सुद्धा व्यसनाचे प्रकार खूप वाढलेले आहेत. आणि प्रत्येक आता मॅडम गांगण मॅडम म्हणाल्या की प्रत्येक आईला काळजी आहे की आपलं मूल कॉलेज शाळेत जातं, पण ते तिथं काय करत असेल ही आता खात्री कोण देऊ शकत नाही. एवढं व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण आपल्या घरापासूनच सुरुवात केली आणि जर जनजागृती केली तर खूप उत्तम होणार आहे. म्हणूनच आज आम्ही इथे या दोन्ही संस्थांच्या वतीने Holi पेटवलेली आहे की जेणेकरून की जनजागृतीसाठी याचा उपयोग होईल.
या कार्यक्रमात जिल्हा व्यसनमुक्ती समिती सदस्य तथा पदर महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष मेघा गांगण, प्रतिष्ठानच्या सचिव सुप्रिया नलावडे, प्रियाली कोदे, लीना काळसेकर, राजश्री रावराणे, संजना सदडेकर, भारती पाटील, प्रणाली चव्हाण, साक्षी वाळके, मनीषा मयेकर, पूजा माणगावकर, संपदा पारकर, अंकिता करपे, पल्लवी करपे, शांती सावंत गोसावी, स्वानंदी कोदे, यातनवी कोदे, महिला दक्षता समितीच्या रोजा खडपकर, व्यसनमुक्ती समिती सदस्य रीमा भोसले या सर्व महिलांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.